सहकारी व पंचकृषीतील जुटलेले माझे शेतकरी बांधव व महिलांनो, आज या एल्गार मेळाव्यामध्ये बऱ्याचशा मागण्या आहेत, त्या भाऊच्या भाषणामध्ये सांगतीलच. वेळ फार कमी आहे. दिवसापासून काही लोकांचे पैसे आले, काही लोकांचे आले नाही. शासनाच्या नियमानुसार पीक विम्याचे पैसे नुकसान झाल्यापासून, पंचनामा झाल्यापासून पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्याचे पैसे हे शासनाच्या.
एकपणाचे धरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या यमुनेचे पाणी ताजा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, तुझी मुळी गडा सुलतानीला जबाब देती जिव्हा अस्मानाच्या सुलतान.
तरी तुम्हाला त्याचे काही सत्कार करायची इच्छा आहे का? पण त्याला तुम त्यांना तुमच्या गावात यायची इच्छा आहे का प्रतापरावांना? हं? काहीच नाही ना. मी सांगतो ना, प्रतापराव जाधव नावाचा माणूस देशाचा पंतप्रधान जरी झाला तरी या जिल्ह्याचं काहीच भलं होणार नाही, काहीच नाही. अहो ते आता तरी मायामुळे फिरू राहिले, नाही तर दर पंचवार्षिकलाच यायचे संदीपराव. म्हणजे आता आले की पुढच्याच पंचवार्षिकला यायचे. पण त्या याच्या ध्यानात आलं, अमोलराव, त्या याच्या ध्यानात आलं की रविकांत तुपकरचा झटका मोठा बसलाय, त्याच्यामुळं आपल्याला आता फिरावं लागेल. पण फिरते का असं जवळ जवळच्या लोकांमध्येच फिरतात ते, काम काहीच नाही. ते आता टक्कल पडलं तुमच्या गावांमध्ये.